कथेचे नाव आहे आपापला वाटा. एक होता रामू. तो मजुरी करत असे. त्याचे लहान कुटुंब होते. त्याच्या कुटुंबात त्याची पत्नी कमला आणि दोन मुलगे होते. मोठा मुलगा हरी 16-17 वर्षांचा होता. तो वडिलांच्या कामात हातभार लावत असे. धाकटा राजू 5 वर्षांचा होता. तो दिवसभर काळूबरोबर खेळत राहायचा. काळू त्यांचा पाळलेला कुत्रा होता. काही दिवसांपूर्वी रामू आपल्या कुटुंबासह गाव सोडून शहरात मजुरी करण्यासाठी आला. एका इमारतीचे बांधकाम चालू होते. तिथे त्याला काम मिळाले. ठेकेदाराने त्याला तिथे राहण्याची परवानगी दिली होती. त्याचा एक उद्देश होता की तो तेथे बांधकामासाठी पडलेल्या विटा, सिमेंट आणि लोखंडी गजांची देखभाल करील. एक दिवस त्या शहरात काही कारणामुळे संचारबंदी लागू झाली. सर्व कामकाज बंद पडले. रोजंदारी मजुरांनी कामावर येणे बंद केले. एक आठवडा झाला. रामूने साठवून ठेवलेले धान्य आता संपत आले होते. रामूच्या बायकोने त्या दिवशी पिठाचा डबा साफसूफ करून होते ते सारे पीठ गोळा केले आणि कशाबशा 4 लहान लहान भाकऱ्या केल्या. वाळलेल्या 2-4 मिरच्या होत्या. थोडे मीठ टाकून त्यांची तिने चटणी बनवली. कमलाने सगळ्यांना एक एक भाकरी आणि चटणी दिली. त्यांच्याबरोबर कोपऱ्यात बसलेला काळू कुत्रा आपल्या हिश्श्याची वाट पाहत होता. पण भाकऱ्या फक्त 4च होत्या आणि सगळ्यांना भूक तर चांगलीच लागली होती. इतक्यात राजू म्हणाला, आई, एका भाकरीत पोट कसे काय भरणार? नाही भरले तर मी माझी भाकरी देईन आपल्या छोट्या राजूला. आईने राजूच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत सांगितले. संचारबंदी नसती तर मी काहीतरी करून डाळ भाताची सोय केली असती, रामू उसासा सोडत म्हणाला. कोणास ठाऊक ही संचारबंदी केव्हा हटणार ते? कमल नाराजीने म्हणाली. बापू, ही संचारबंदी म्हणजे काय हो? राजूने भोसटपणे विचारले. आता कसं सांगू तुला? असं समज की माणसांच्या हिंडण्या फिरण्यावर एक प्रकारे बंधन लादले गेले आहे. बंधन म्हणजे काय बापू? राजूने विचारले. बंधन म्हणजे या काळात कोणालाही बाहेर जाण्या येण्याची परवानगी नसते. पण ही संचारबंदी का लावण्यात येते? राजूने कुतूहलापोटी विचारले. राजू, आता तू आधी जेव आणि गुपचूप झोप पाहू. रामूने त्याच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे टाळले. ठीक आहे, पण माझा काळू काय खाणार? त्याला खायला भाकरी नाही मिळाली. राजूच्या बोलण्यावर एक क्षण सगळे गप्प झाले. तू जेवून घे, कुत्र्याचे काय, तो कुठेही जाऊन आपले पोट भरेल, आई राजूला समजावत म्हणाली. सगळ्यांनी आपापल्या ताटाकडे हात नेला, पण कुत्र्यासमोर खाणे बरे वाटत नव्हते. कुत्र्याने त्या सर्वांकडे एका वेगळ्या नजरेने बघितले. इतक्यात कसली तरी चाहूल लागली. तसा कुत्रा गुरगुरत बाहेर पडला. बाहेर खूप अंधार होता. 2-4 वेळा भुंकून कुत्रा आत परतला. काही क्षण सर्वांसमोर शेपूट हलवत तो उभा राहिला. नंतर आपल्या नेहमीच्या जागी जाऊन बसला.
दिव्याच्या धुसर उजेडात सगळ्यांनी एकमेकांकडे बघितले, नंतर कुत्र्याकडे बघितले. तो पोटात डोके खुपसून झोपण्याचा प्रयत्न करत होता. कुणाचंही मन जेवणाकडे नव्हते. राजू तसाच ताटावरून उठला. ताटातील आपली भाकरी उचलली, त्याचे चार भाग केले आणि चतकोर भाकरीचा तुकडा कुत्र्याला टाकून म्हणाला, घे काळू, तू तरी खा, रिकाम्या पोटी झोपणं बरं नाही. सगळ्यांचे चेहरे खुलले. त्यांनीही आपापल्या ताटातील भाकरीचा चतकोर भाग कुत्र्यासमोर टाकला. सर्वांना बरं वाटलं. आता कोणाच्याही मनावर दडपण नव्हते. या कथेचे लेखक होते एम नदीम.